मी कुडाळवरून आलो आहे. आज Vishal Parab यांनी सावंतवाडीमध्ये जिमखाना मैदानावर आज सिंधुरत्न जॉब फेअरचं आयोजन केलं होतं. त्यानिमित्ताने मी या ठिकाणी आलेलो होतो आणि पेटीएम या कंपनीमध्ये मला नोकरी संधी या ठिकाणी मला प्राप्त झालेली आहे. मी Vishal Parab यांचे मनपूर्वक आभार मानतो.
I am thankful to him that he have given me this opportunity.
आणि त्या निमित्तानं सगळ्यांना म्हणजे कुठल्या कुठल्या इंडस्ट्रीसुद्धा आम्हाला माहीत नसतात, त्या सगळ्या इंडस्ट्रीबद्दल माहिती मिळाली आणि आज जॉब मिळाल्याबद्दल मी परब सरांचे पण मी आभारी आहे.
मी सावंतवाडी येथली राहणारी आहे. आज दिनांक 12 तारीखला इथे जॉब फेअरचं आयोजित केलं गेलं होतं भारतीय जनता पार्टीकडून. आज मला टाटा मोटर्समध्ये, लोकेशन आहे पुणा, इथे जॉब भेटलेली आहे. त्यामुळे मी Vishal Parab सरांचं सुद्धा खूप आभार मानते की त्यांच्यानी आम्हाला एवढं मार्गदर्शन केलं आणि आजचा कार्यक्रमात आम्हाला एवढा फायदा झाला. Thank you.
एक पुढे जाण्याची संधी आहे आणि भविष्यामध्ये एक काहीतरी नवीन करण्याची संधी आहे. आज यांचं पाहायला जरी गेलं तर ह्यांना आज एक 18 ते 22 हजार रुपयेपर्यंत सुरुवातीला पगार आहे. कंपनीमध्ये बस, कॅन्टीन आणि उत्तम प्रकारचं जेवण.
मी सावंतवाडी शिरशिंगेमधून आलो आहे व मला इथे Vishal Parab साहेबांनी चांगल्या प्रकारे इथे जॉब मेळावा भरवला, त्यामध्ये खूप चांगलं वाटलं. आणि माझं इथे ॲटोमोबाईल, टाटा ॲटोमोबाईलमध्ये जॉब ऑफर मला लेटर भेटलं आहे, तर मी खूप आनंदी आहे आणि Vishal Parab साहेबांचे खूप खूप आभार मानतो.